नमस्कार सर्वांना. आज बघूया आजचा काय आहे मेनू. ही आहे दह्याची वाटी. आता ह्यातला आपण थोडंसं दही घेऊया. ह्या घेतला एक चमचा दही आणि हे घेतलं दुसरा चमचा दही. दोन चमचे बास का? बास की. हे झालं तिसरा चमचा दही. आता हे चमचा काढूया आणि ह्याला झाकण लावूया डब्याचं. आता बघूया दुसरं काय घ्यायचं आहे. ह्याच्यात आहे गरमागरम चपाती आणि ही आहेत गव्हाच्या चपात्या. ही चपाती लावली ताटाला. आता झाकण ठेवूया चपातीचं. बघूया आता तिसरं काय आहे. ही आहे आमटी. आता ही कशाची आमटी आहे बुवा? आज बघूया कशाची आमटी केलेली आहे. हा, ही आहे काळ्या दाण्याची आमटी. काळ्या दाण्याची आमटी इतकी सुंदर लागते, इतकी मस्त लागते, मटण झक मारलं इतकी छान लागते. आता ह्याचं झाकण लावूया. आता दुसरं तिसरं काय घेऊया बघूया. आणि हा आहे गरमागरम कुकरला लावलेला भात. चला तर मग भात जास्त घ्यायचा नाही आहे, थोडाच घ्यायचा आहे भात. भात पकड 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 पकडला. आता काय झालं माहिती काय, भाताला आणि भाजीला एकच पळी होती. शूट करायच्या नादात दुसरी पळी घ्यायचीच विसरली. मग आता ती पळी परत भाजीत घालायची भाताची म्हणल्यानंतर पळीचा भात सगळा काढला, पुढचा आणि पाठीमागचा. कारण की बायकोनं जर बघितलं की ह्याला भात लागलाय तर बायकोचा मार खायला लागणार. ही आहे बटाट्याची वाटप केलेली भाजी, बटाटा आणि ढबू मिरची. आणि बघूया आणि काय आहे मेनू दुसरा. लांबडा बटाटा कट केलेला आहे आणि ढबू, हे झाकण लावलेलं आहे. आणि हे काय आहे कडे, हा हे आहे अख्खा मसूर. काल केलेला होता, त्याची शिळी आमटी होती, आता ती थोडीशी घेऊया. हा आहे आजचा मेनू. गरमागरम जेवण केलेलं आहे. चला तर मग. आणि हे आहेत खाऱ्या शंकरपाळ्या, प्रवासाला केल्या होत्या, त्यातल्या थोड्या शिल्लक होत्या म्हणून बायकोनं मला दिल्या, धरा खावा. आणि ह्या होत्या खाऱ्या शंकरपाळ्या. हे घ्या आजचा मेनू. चला तर सर्वजण जेवायला या. तुमचा मेनू काय ते सांगा. Thank you.